खरं सांगू का, आज मला खूप खूप आनंद झालेला आहे. जी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला मटकी वगैरे दाखवती, ती मटकी आज फायनली मुंबईला पहिलं कुरिअर माझं चाललेलं आहे. त्या ताईंनी माझ्या पहिल्यांदाच आपली मटकी मुंबईला चाललेली आहे. एका ताईंची ऑर्डर आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी बऱ्याच वेळा म्हटलेले आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कुठंतरी खूप छान असा सहकार्य पब्लिकचं लाभतंय. आणि ह्या ताईंची 3 किलोची मटकीची ऑर्डर आहे. तर आपली मटकी बघू शकता तुम्ही, दाखव मटकी. तर एकदम सुपर डुपर एकसारखे असे दाणे आहेत त्या मटकीचे. आणि मला खूप खूप म्हणजे कौतुक वाटतंय, माझ्यावरती कुठंतरी तुम्ही लोक विश्वास ठेवताय आणि मी तुमच्या विश्वासाला कधीच तडा देणार नाही, तडाही जाऊन देणार नाही. तर पहिल्यांदा आपली मटकी मुंबईला चाललेली आहे कुरिअरनी. तर कुरिअर पॅकिंग करणार आहे दाजी. काय म्हणताय?
चाललंय आता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज पहिल्यांदा आपली मटकी कुरिअरनी चाललेली आहे मुंबईला. मी तर नाही मुंबईला जाऊ शकत, पण माझी मटकी मुंबईला चालली बरं का.
उभा एवढं.
लय लय आनंद झाला हा.
उभा काढ उभा.
उभा म्हणताय मग आनंद होतोय का कुठंतरी? आपण लोकांपर्यंत पोचतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर इथं दाजींची पॅकिंग चालली आहे. मस्तपैकी पॅकिंग करून आपली ऑर्डर मुंबईला निघालेली आहे. मला तर खूप आनंद झालाय. ऍड्रेस लेते आता. खूप आनंद होतो जेव्हा आपल्या प्रयत्नांना कुठंतरी यश येतं आणि सुरुवात होते प्रगती होण्याची. तर तुम्हाला जरी अशी कोरडी मटकी हवी असेल तर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कॉल करू शकता. थोडासा प्रॉब्लेम येतो. ॲड्रेस आहे का नाही? काय म्हणायचे तुम्ही पण म्हणा की. हा, चला आता आम्ही निघालेलो आहे. कुरिअर घेते, भरते अगोदर. चला, फायनली माझा आवरलेला आहे. कुरिअर पिशवीमध्ये नाही, पिशवी घेते की, असू दे की. चला, आता निघालो आहे पोस्ट ऑफिसला. पोस्ट ऑफिसला जायचंय, त्याच्यानंतर ना थोडंसं बँकेत सुद्धा जायचंय, आमचं काम आहे बँकेमध्ये. तर चलो. तर सध्या तर आपल्याला टू व्हीलर नाही ना बरं का, आमच्या आजोबांच्या लुनावरतीच आम्ही जातो. जाऊ द्या वेळेनुसार. ही पिशवी अडकव की. अहो पडल ती, मोबाईल आहे त्याच्यामध्ये. वेळेनुसार सगळ्या गोष्टी मिळतील आपल्याला, आहे का नाही? प्रयत्न करत राहायचे, कष्ट करत राहायचं, सगळ्या गोष्टी मिळतात. बापूसाहेब कुठे निघाले? आ कुठं?
कुठे झाले बापू? पोस्ट ऑफिसला पोचले. द्या पिशवी, किती मोबाईल आहे त्याच्यामध्ये.
पडेल मोबाईल तसा.
नाही तर किती घेतात बघा बरं चार्जेस किती घेतात ते. पोस्ट ऑफिस एरिया आहे, तिकडं रोड आहे आणि इकडे मी आहे. तर चला बघूया किती घेतात कुरिअरला.
मटकी मटकी.
त्यांना माहिती आहे.
मट मट हाँ, सुका वाला. ये हमारा पार्सल अभी हम भेज रहे हैं बॉम्बे.
पोस्ट ऑफिसला आलेलं आहे, पार्सल दिलेलं आहे. तर मला तुमच्यापर्यंत माझा माल पोचवायचा आहे, पण कुरिअर चार्जेस पण तुम्हाला जास्त लागले नाही पाहिजे, हा पण माझा थोडं कुठंतरी प्रयत्न आहे. तर मटकीला किती? 156, 156 रुपये चार्जेस लागलेत. पार्सल केलेलं आहे. स्पीड पोस्टाने खूप चार्जेस लागतात, त्याच्यामुळं लवकर माल पोचतो तुमच्यापर्यंत, पण चार्जेस जास्त लागतात, त्याच्यामुळं नाहीये. तर दिलेलं आहे, बघूया आता काय होतंय ते. ठेवलेलं आहे कुरिअर आणि चार्जेस थोडे कमीच लागले. स्पीड पोस्टाने पाठवले, 165 रुपये 3 किलोला चार्जेस लागले. पण त्या दिवशी मसाल्याला खूप चार्जेस लागले, कारण पिनकोड आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण खूप लांबचं जवळचं असं काय असतं. तर चला, आता दुसरीकडे निघालेलं आहे, थोडंसं काम आहे त्याच्यामुळं. ओ टाकले बाबा, ऊन लागते. तो काही आमच्या गावाचा एरिया आहे, थोडक्यात तुम्हाला दाखवते. असा रसवंती चालू झालेली आहे. उन्हाळा म्हणलं की रस आहे का नाही? पुढं आहे मारुतीच आहे ना? मला पण तेवढं नाही सांगता येत. हा उड्डाण पूल आहे बघा. तर पुलाखाली आल्यावरती थंड थंड वाटतंय, आहे का नाही? मी कुरिअर वगैरे देऊन आले आणि थोडंसं बँकेत काम होतं, ते काम सुद्धा करून आले आणि थोडा वेळ आराम केला, कारण खूप उन्हातून आले होते, त्याच्यामुळं ऊन लागत होतं. थोडा आराम वगैरे केला आणि आमच्या चिवताने तोपर्यंत काय कुठं नाही केलं बघा. दाखव, ही आमच्या अंगणामध्ये मेहंदीचं झाड आहे, तर नॅचरल पद्धतीने बघा मेहंदी किती रंगलेली आहे. तिकडचा दाखव बा. आणि हातावर मेहंदी काढली, कोण वगैरे नाही बरं का, नॅचरल एकदम. तशी मस्तपैकी चिवतानी मेहंदी काढली आणि बाजारला पण जायचं आहे.
मला माझी मम्मी सांगायची की आधी आम्ही असले कोण.
आता मटकी. आम्ही लहानपणी अशी करतो आणि एवढा भारी वास येतोय, काय सांगू, दाखवू.
कसली सुंदर रंगली ना मेहंदी, मला तर लय आवडली. तिला म्हटलं मला पण आण थोडासा पाला, उद्या लावते मी पण. तर अंगणामध्ये आबानी लावलेलं आहे बरं का आमच्या झाड.
आणि हे ना मी लगेच धुतलं तरी असा रंग आलाय.
काही कुठं ना करतात पोरं. आणि आता बाजारला जायचंय. दाजी झोपलेले आहेत बघा तिकडं. दाजी जरा तब्येत खराब झाली होती, कणकणी वगैरे आली दाजीला.
मला इतका आनंद होतो हे लावल्या.
तर चला मटकी भरायची, बाकीचं काम आवरायची. तर ओम पण आलाय शाळेत ना आता. ओम चहा पिऊन जायचं बाळा, कुठं नको जाऊ. आणि तुम्ही म्हणता ना आता 5 वाजले तरी एवढा उशीर असतो का बाजार?
जर बाळू.
पण शर्ट फाटलाय बघ ओम, इकडं करताय थाई आमची.
अगं
तिकडं आता थोडीशी भांडी वगैरे आवरली मी, घासली.
काय म्हणली? काय म्हणली? काय आमची
आणि इकडं चहा ठेवलाय दाजींना, कारण दाजी झोपीतनं उठल्या, त्यांचा आळस जाईल.
मम्मी
आणि हा बाजार 10 वाजेपर्यंत असतो, त्याच्यामुळं थोडंसं उशिराच जातो आम्ही.
मम्मी मी जातो. मम्मी
थांब, चहा पिऊन जा, चहा पिऊन जातो. चहा उकळतो, दाजींना चहा देते, माझा आवरते आणि मग बाजारला निघायचं.
मम्मी आम्हाला एप्रिल पासून सकाळची शाळा आहे.
काय काय
एप्रिल पासून सकाळची शाळा आहे.
होय का ताई? तुला ताईच्या आमच्या लवकरच सुटते
मेरे को तो पेपर है. पेपर आहे आम्हालाच, आम्हाला पण पेपर सकाळची शाळेत.
होय का?
सगळ्यांना सगळंच भेटलं.
ओम काय म्हणतो, पेप्सी खातोय का? दोन शब्द बोल की, इकडे ये.
हा
ए बाळा, अरे तसं नको करू, हाताला लागन बाळा. चिवताई, चिवताईची मेहंदी लय रंगली म्हणून चिवताईला भाऊ खायला दिली.
माझ्या तोंडाला होती.
थोडा लागते. आणि आमच्या ओमला ना अगदी किती वर्षाचा होतो ओम, 1 वर्षात तेव्हापासून त्याला ते वासाचीच भीती वाटते. मेहंदी लावून त्याच्या शेजारी झोपून पण देत नाही कोणाला. एवढा खतरनाक पोरगा आहे आमचा. बघू शकता असा दिवस 5 वाजून गेलेले आहेत आणि ह्या बाजारला खूप उशिरा जातो आम्ही. त्याचं कारण असं की शेतकरी वर्ग आहे तिकडं, एक वाट्याने मटकी पोत्यात पण मटकी भरलेली आहे दाजींनी, इकडं हुलगे वगैरे.
मम्मी नाही बरं बरं.
आणि आमचा लोक काम करू लागत होता. काय कुठं पोरं भरवतेत ना, चहा गाळलाय मी, दूध चहा पिऊन जा. आणि तिकडं पोरं याला आवाज येतात, आबा गेलते. आबा कुठं गेलते तुम्ही?
निघतोय.
हा मग काढ की आता, दाखव कशी निघती. हा रंगली बाबा.
इथली काढू खरं.
हा काढ बरं, दाखव. तर आमच्या चिवताईला वेगवेगळे कला करायला. अरे बापरे, कसली सुंदर रंगली. आबा कुठून झाड आणलं होतं तुम्ही ते मेहंदीचं? परतोंडाने लावलं तुमच्या, आहे का नाही? ए चल, ह्याला बघा खेळायला किती जायचे.
मम्मी तू इथलं पण काढलं.
हा काढ की आता ते पुन्हा. बाबू चहा घेऊन जा रे.
खरं काढू?
हो चल, चहा घे की गाळला.
काढूच वाटत नाहीये. मग हे बघ,
ते राहू दे तसंच ते डिश मध्ये, डिश मध्ये ठेव.
पण तुझा रस नाही.
आजीचं आबाचं काय चाललंय? आजी काय करती? आजी करती मिरचीच्या पॅकिंग. आबांचं काहीतरी चाललेलं आहे, वाटाणा हरभरा. आणि चला मी चहा गाळलेला आहे, चहा पेते, आवरते.
तू धुतलंय ते
काय ते डिश तिथं वरती ठेवली फ्रीज वरती.
फ्रीज मध्ये ठेवावं लागणार आहे.
सगळ्याच काढू.
नाही, डिशमध्ये ठेव. डिशमध्ये ठेव.
प्लॅन.
आलास का? चहा घे, चल दूध देते मी गाळून. पोरांच्या जायला ह्याला किती गडबड झाली या पोरांच्या जायसाठी, आहे का नाही हो? लय हाय, लय लय. आणि माझं तर कसं आहे माहिती का, जेव्हा शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा मला झोप नाही येत आणि आज लय येते. आणि आता सगळ्या भांड्यांचा अस्तव्यस्त पसारा झालाय, कारण आता यात्रा आली, यात्रेमुळे सगळं आवरावं लागेल.
मम्मी, पिताच्या मांड जेवायचं.
पिताच्या भांड्यात जेवायचं तुला?
हा.
<laughs> बरोबर, तुझ्यासाठी एक भांड, ग्लास, वाटी काढून ठेव.
हा.
तुला खायची इच्छा आहे का?
हा.
पिताच्या भांडे?
हा.
किती खुश झालं.
मटण यात्रेला.
मी ॲटलरला मटण खायचंय. बरं चालते, यात्रे दिवशी उद्घाटन करायचं का?
हा, यात्रे दिवशी. हा, म्हणजे पाहुणे रावळे पण असतील. म्हणजे का ताट होतं मंत्र्याचं ताट.
आता निघालेले आहे बाजारला. कोणती पुडी? हा राहू दे, काय नाही चला. तर चला, दाजींची गाडी तयार झाली. फार दिवस हा बाजार उशिरा आहे, त्याच्यामुळे उशिराच जातो. तर चला आता 15 दिवसांनी, हो 15 दिवसांनी आता भाजीपाल्याचं लोक काढा. 15 दिवसांनी भाजीपाल्याचं चालू होईल, मग तर लई दगदग होईल, मग मटकी विकायला जायचं. हे कशाचं काय कागद आहे, लागते का? तर चला चाललो आता बाजारला. संध्याकाळी पार 9-10 वाजता येतील, वाजते नाही ना यायला हो. तर चला.